सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. साडेसाती आणि अडीच की यांचा पूर्ण विचार केल्यानंतर आता आपण उपायांकडे येऊ. उपायांची सुरुवात करताना आपण काही सवयी बदलण्याचाही प्रयत्न करू. साडेसातीमध्ये काय करावं? व्यक्तिगत जीवनामध्ये व्यक्तिगत सवयी लकबीमध्ये बदल करून घ्यावेत. पहिली सवय, आपल्याला मोठ्यानं बोलण्याची सवय असते. आपल्या आवाजाची पट्टी नेहमी मोठ्या स्वरात असते, मोठ्या स्वरात आपण बोलत असतो. ही सवय फारशी चुकीची आहे का? फारशी चुकीची नाही, सवय असते एकेकाची, पण साडेसातीमध्ये त्याचा त्रास होऊ शकतो. तर माझा सल्ला राहील, साडेसाती सुरू झाल्यानंतर आवाज थोडा हळू करणं, थोडंसं मंद स्वरूप स्वरूपात आवाजात बोलणं चालू करा, यानं खूप फायदा होईल. बोलण्याचं जी ढब आहे ती काय वेळा उद्धटपणाकडे जाणारी, झुकणारी अशी असू शकते, त्याचाही थोडासा त्रास होऊ शकतो. व्यक्तिगत जीवनामध्ये या गोष्टी ज्या आहेत या साडेसातीमध्ये त्रासदायक ठरू शकतात, इतर वेळी नाही. पण हा या गोष्टीतनं समोरच्या व्यक्तीवर पडणारा प्रभाव थोडासा वेगळा पडू शकतो, घडू शकतो, त्यातनं वेगळं काही गैरसमज त्याला निर्माण होऊ शकते. म्हणून आवाज हा जो भाग आहे तो थोडासा कमी असणं हे जास्त महत्त्वाचं. वाणीवर नियंत्रण असं वर्णन मी करीन. दुसरी सवय काय होतं की आपल्याला उपहासानं बोलण्याची सवय असते. काही वेळा उपहासानं बोलणं किंवा नको त्या गोष्टीवर विनोद करण्याची सवय असते. एखाद्या आर्थिक परिस्थितीवर, एखाद्या व्यंग्यावर विनोद करण्याची सवय असते. तशी इतर वेळी ती चुकीची, पण साडेसाती ती त्रासदायक ठरू शकते. त्यामुळं या सवयी व्यक्तिगत जीवनातल्या ज्या सवयी आहेत ज्या त्रासदायक ठरू शकतात साडेसातीमध्ये त्या टाळाव्यात. कारण प्रकर्षाने या गोष्टी तुमच्या लोकांच्या समोर येण्यासाठी शनीचं नियोजन असतं. शनी तसं करण्याला उद्युक्त करतो ज्या सवयी तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. म्हणून आपलं बोलणं, आपल्या बोलण्याच्या सवयी, शब्दप्रयोग, वाक्यरचना ही अतिशय व्यवस्थित मोजून मापून तोलून आपण जे बोलतोय त्याचा अर्थ आपण स्वतः लक्षात घेऊन आपलं म्हणणं मांडणं, बोलणं हे सुरू करा. आवाजाची पट्टी खाली असू दे, बोलण्यामध्ये तारतम्य असू दे, कुणाच्यावरही व्यंगावर, आर्थिक परिस्थितीवर, त्याच्या नको त्या गोष्टीवर विनोद टाळा. साडेसातीमध्ये हे प्रकर्षानं चालू करा. बाकीच्या नंतरच्या उपाययोजना मी सांगणारच आहे, पण व्यक्तिगत जीवनामधल्या ज्या काही सवयी आहेत ज्या त्रासदायक ठरू शकतील त्यापैकी या दोन सवयी जरूर याचा विचार करा, कारण साडेसातीमध्ये त्रासदायक ठरू शकतं. साडेसातीमध्ये कुठली छोटीशी गोष्ट मोठी ठरू शकते. अनुभव मकर राशीच्या लोकांना आला असेल. काय होतं की इतर वेळी त्या गोष्टी फारशा कोणी गांभीर्याने घेणार नाही, सोडून देतील, फारसं त्याच्यावर भाष्य करणार नाहीत, विसरून पण जातील. साडेसातीत तसं नाही होणार. म्हणून आपल्याकडनं काही चुकू नये याची दक्षता घ्यावी आणि ती वाणीपासून सुरू करावी, बोलण्यापासूनच ती सुरू करावी, हा सल्ला नक्की देईन. तुर्तास इतकं, धन्यवाद.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.